भंडारा तालुक्यातील पहेला येथून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिखलपहेला रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून या रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशा प्रकारच्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. मागील 2 वर्षांपासून मीडियाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे स्थानिक जनतेकडून, ग्रामपंचायतकडून मागणी करण्यात येते, परंतु जनप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन यांच्या या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याने साधे टू व्हीलर चालवता येत नाही. ठिकठिकाणी खड्डे पडले असून खड्ड्यात पाणी साचले. रात्रीच्या वेळेस आपले टू व्हीलर वाहन किंवा फोर व्हीलर वाहन कसे चालवायचे हा सुद्धा जनतेला प्रश्न पडला आहे. सरकार शहर स्मार्ट झाले पाहिजे याकरिता प्रयत्न करत आहे, परंतु गावखेड्यातील रस्ते ज्याप्रमाणे ग्रामीण भागात राहणारा शेतकरी जो अन्नधान्याचं उत्पादन करतो त्यांना जाण्याकरिता व्यवस्थित रस्ते नाही. त्यामुळे शासनानं शहर स्मार्ट बनवण्यापेक्षा खेडे स्मार्ट बनवावे, कारण खरी संपत्ती खेड्यात आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या रस्त्याकडे तात्काळ लक्ष केंद्रित करून रस्त्याचं डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी करण्यात येते. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
मी पत्रकार संजीव भांबोरे. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तो रस्ता आहे भंडारा तालुक्यातील पहिल्याकडून चिखलपहिल्याकडे जाणारा जो 2 किलोमीटरचा जो रस्ता आहे, त्या रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे ते आपण या ठिकाणातून आपण पाहू शकता की अत्यंत दयनीय व्यवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि जिल्हा प्रशासनाचे स्थानिक प्रतिनिधीचे याकडे दुर्लक्ष आहे मागील 2 वर्षापासून.
नमस्कार, मी कुलदीप गंधे, सामाजिक कार्यकर्ता, निमगाव. तुम्ही पाहू शकता, पहिल्यावरून चिखलपहिला हे गाव 2 किलोमीटरवर आहे, तरी खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे दुर्लक्ष आहे. कारण की जेव्हा निवडणूक असते तेव्हा आपल्या ग्रामीण भागामध्ये वोटिंग मागण्याकरिता गावोगावी येत असतात, पण आता नागरिकांची अशी अवस्था झाली आहे की ह्या रस्त्याने बराबर टू व्हीलर, ॲम्ब्युलन्स, एखादी व्यक्ती गंभीर जखमी झालेला असेल तर त्याला टू व्हीलरवर आणायचे असेल तरी ह्या रस्त्याने बरोबर आणता येत नाही. तरी माझी एकच विनंती आहे शासनाला व प्रशासनाला, आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच कार्यकर्ते यांना माझी अशी नम्र विनंती आहे की ह्या रस्त्याकडे, चिखलपहिला ते पहिला ह्या रस्त्याकडे तात्काळीने लक्ष द्यावे. लवकरात लवकर हे रस्ता बनवण्यात येण्यात यावे ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.